ध्यान म्हणजे फक्त एवढंच, अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर, जर तुम्ही इथे बसलात, तुमचं शरीर इथे आहे, तुमचं मन तिथे आहे, तुम्ही जे आहात ते थोडं दूर आहे या दोन्ही आयामांपासून, भौतिक शरीर आणि मानसिक साठा यांच्यापासून. जर थोडं अंतर निर्माण झालं तुमच्यात आणि ह्याच्यात, तर हा दुःखाचा शेवट आहे आणि हेच ध्यानमय होणं आहे. ईशा क्रिया ही एक अतिशय सोपी प्रक्रिया आहे, पण एक शक्तिशाली साधन आहे. हे तीन घटक, तुमचा श्वास, तुमचा विचार आणि तुमची जागरूकता, ह्यांना योग्य प्रकारे जर तुम्ही एकत्र वापरलं तर तुमचं मन आणि शरीर वापरण्याची क्षमता एवढी जास्त वाढलेली असेल की तुम्ही इतर कोणालाही जवळपास दैवी वाटाल. पण तुम्हाला मी सांगतोय, हे मानवी आहे, हे काही दैवी होण्याबद्दल नाही आहे. हे लक्षात येण्याबद्दल आहे की मनुष्य असणं हेच मुळात दैवी आहे.